पगारामध्ये पन्नास रुपये जास्त असल्याच्या किरकोळ कारणावरून दोन कामगारांमध्ये वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की एकाची डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या करण्यात आली. नाशिकमध्ये घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी संशयितास ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस करीत आहे. सविस्तर वृत्त असे की नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये काल सकाळी एका परप्रांतीय इसमाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. शांतीलाल ब्राह्मणे असं मृताचे नाव असून पोलिसांनी अधिकचा तपास केला असता आर्थिक वादातून झालेल्या मारहाणीत डोक्यात दगड टाकून खून झाल्याची घटना उघडकीस झाली आहे. विशेष बाब म्हणजे हे दोघे जण एकाच ठिकाणी काम करणारे होते. ज्या ठिकाणी हे दोघे काम करत होते त्यातल्या एका जणाला दोनशे रुपये पगार होता तर दुसऱ्याला दीडशे रुपये पगार होता. या दोघांमध्ये या पगारावरून वाद झाला आणि तुला दोनशे रुपये पगार कसा आणि मला दीडशे रुपये कसा असा प्रश्न विचारत दोघांमध्ये झटापटी झाली. फक्त पन्नास रुपये जास्त असल्याने यात मयताचा खून झाला. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी अवघ्या पाच तासात आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली असून संतोष अहिरे असं संशयित असलेल्या ताब आरोपीचं नाव आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.